खूप खूप स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. देव माणूस याचा मधला भाग आहे, मधला अध्याय येतोय. काय सांगशील प्रेक्षकांना, काय नवीन भेटणार आहे पाहायला आणि काय त्याच्यामध्ये दडलंय?
वेगळं काय बघायला मिळणार तर मी दाढी करून तुम्हाला बघायला मिळणार आहे. <laughs> असं नाही, कारण पहिल्या भाग आणि दुसऱ्या भागामध्ये मी दाढीमध्ये होतो म्हणून मी असं गमतीनं म्हणालो. वेगळं पण खूप आहे. यावेळी मी गोपाळ म्हणून आहे इकडे सगळ्यांच्या समोर, आणि गोपाळ बनून असताना त्याची एक वेगळी फॅमिली आहे, वेगळं युनिव्हर्स आहे आणि प्रत्येकाबरोबर त्याचा वेगळा बॉन्ड आहे. एक गोपाळ नावाचा एक इसम आहे ज्याला त्याने मारलंय आणि त्याची आयडेंटिटी घेऊन तो इथे आला. त्याचं येण्याचं प्रयोजन आहे कातळवाडीमध्ये जो आधीच्या जो भागामध्ये जे काही प्रसारित गाव झालं होतं तर तिथे त्याने पैसे पुरून ठेवले, सोनं वगैरे पुरून ठेवले, तर तो आणण्यासाठी तो परत आलेला आहे. आणि इथे येत असताना मग काही थ्रेड आहेत, काही अडथळे आहेत आणि मग तो या सगळ्यातून कसा वाचतोय, कसा वाट काढत पुढे जातोय हे बघायला तुम्हाला देवमाणूसमध्ये मिळेल.
देव माणूस ऑब्व्हियसली हा एक माइलस्टोन त्यांनी पहिल्या पहिल्या अध्यायामध्ये क्रिएट करून ठेवलाय. काय वाटतं याच्यामध्ये अशी कोणती गोष्ट जी तुला सगळ्यात जास्त आवडली? Is there any element which you like the most ज्याच्यामुळे तुला या प्रोजेक्टला होकार द्यायला तुला मदत भेटली असं काय?
मला एक सांगा, कुठला असा मूर्ख कलाकार असेल की असं करेल? टचवूड असं कोणी करणार नाही. हिरो आणि विलन एकच आहे, गोष्ट त्याच्या भोवती फिरते. जनरली सासू सुना किंवा हिरोईन भोवती गोष्ट फिरते, तसं न होता एक हिरो आहे तोच विलन आहे. तो क्रूर आहे, घाणेरडा आहे, तितकाच तो चांगला वागतो लोकांशी आणि लोक त्याला देव माणूस म्हणतात. हे सगळे आपल्या बॅटवर बॉल आहेत आणि जो माणूस खेळणार नाही तो मूर्ख आहे असं मला वाटतं. आणि मी नशीबवान समजतो स्वतःला की असं कॅरेक्टर माझ्या नशिबात आलं आणि त्याचा तिसरा सीझन होतोय.
ज्या प्रकारे मी आतापर्यंत ऐकलंय की वो बुलाती है मगर जाने का नहीं, पण जेव्हा देव माणूसची सिरीजला बघितलं तर असं कळून येतं की वो बुलाते है मगर जाने का नहीं, असं काहीतरी.
मग म्हणायला हरकत नाहीये, तुम्ही करत म्हणायला हरकत नाही.
<laughs> तर
तो वो बुलाता है जाने का नहीं, ये गोपाळ है इधर आने का नहीं, असं म्हटलं तरी हरकत नाही.
क्या बात आहे. तर आजच्या युगामध्ये जर असा कोणता सिरियल किलर जर झाला रिअल वर्ल्ड मध्ये, तुला काय वाटतं कशा प्रकारचं चित्र निघून येईल?
असं काही झालं तर
असं जर असा कोणता तर एक इसम जर आढळला जो सिरियल किलर आहे आजच्या युगामध्ये रिअल जगामध्ये, काय वाटतं कशा प्रकारचे प्रसंग दिसून येतील?
खूप डेंजर आहे. म्हणजे हे मला शूट करताना जाणवतं की आता असा सीन मी एक शूट केलाय जिकडे मी गोपाळ बनून आलोय आणि मी त्यांच्या घरामध्ये जाऊन जेवायला बसलोय. तर हे जस्ट इमॅजिन की कुठला तरी एक असा माणूस विषारी साप आपल्या घरामध्ये आलाय आणि तो आपल्याबरोबर जेवायला बसतोय, कधी आपल्याला डसेल कधी गिळेल हे सांगता येत नाही. म्हणजे फार लांबची गोष्ट नाही म्हणत मी, आता काही आपल्यावरती दहशतवादी हल्ले झाले, आपल्यालाच माहिती नाही ते किती दिवस स्पाय करत होते आपल्याला. म्हणजे अशी माणसं आहेत, आपल्याला ओळखता आली पाहिजे. तेच आहे याचं प्रयोजन आम्ही हे करण्याचं की उगाच अशी चेहऱ्या पाठीमागे चेहरा लपवलेली काही माणसं आहेत आणि त्याचा खरा चेहरा ओळखता आला पाहिजे. उगाच गोड गोड बोलतात म्हणून ते आपली चांगली माणसं असं न समजता तुम्ही त्यांचा खरा चेहरा समजा आणि असं भूलथापांना बळी पडू नका त्यांच्या.
करेक्ट करेक्ट. अच्छा किरण, याच्या व्यतिरिक्त एक छोटासा प्रश्न माझा. आता रिसेंटली अशोक सराफ मामा यांना पद्मश्री या अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आलंय. तुला काय शुभेच्छा वगैरे त्यांना द्यायचे?
सर, एकतर लव यू खूप जास्त आणि तुम्ही डिझर्विंग होता. खरं तर मला तुम्हाला हे भेटून शुभेच्छा द्यायच्यात. या आपल्या हॉटेलला तुम्ही येऊन गेलाय मेळ स्टॉपला, तिथे नेमकं माझं प्रोमोचं शूट चालू होतं देव माणूस, नाहीतर आपण त्या दिवशी भेटलो असतो. आणि सर, पद्मश्री, महाराष्ट्र भूषण तुम्ही आहातच, याच्याही पेक्षा तुम्ही सगळ्यांच्या मनावर तुमच्या अभिनयाचं काही गारूड केलंय ते खूप कमाल आहे. आणि जुग जुग जिओ.
क्या बात,
किरण सर, तुमच्याकडे बघितलं असा एकदम वेगळंच पण दिसून येतो, पण तुमच्या गळ्यामध्ये ते बोबीन आहे, त्याचा काय अर्थ आहे?
अर्थ तो असा आहे, आमचे दिग्दर्शक आहेत राजू सावंत, त्यांना असं युनिक युनिक काहीतरी गळ्यामध्ये घालायची सवय आहे.
हॅलो, इथे जमलेल्या केलेली आहे.
तर चालणारे बोललं काहीतरी, तर त्यांच्या गळ्यामध्ये एक छोटासा पाना होता जो युनिक वाटला.
आपण एक पुढच्या 10 ते 15 मिनिट घेणार आहोत आणि बाकी इकडे जे सगळे सेवेसाठी जे थांबलेले गावकरी मित्र आहेत आपले, मित्रमैत्रिणी, त्यांना विनंती आहे, हा पॅसेज पूर्ण आपल्याला रिकामा
मी त्यांना विचारलं की राजू सर हे काय? ते म्हणाले तुमच्यासारखी नट जर का निसटले तर त्यांना आवळायला बरा पडतो म्हणून तो पाना आहे. म्हटलं हे किती भारी आहे.
क्या बात है,
पाहिजे. इथे शूट होणार आहे.
म्हणून मी म्हटलं असं काहीतरी गळ्यात युनिक ठेवूयात.
इथे या पॅसेजमध्ये कोणीच नसलं पाहिजे, कोणी नाही या पॅसेजमध्ये ना फोटो काढायला कोणी इकडे तिकडे नाही पाहिजे.
आणि मी म्हटलं टेलरची काय असू शकते, तर बॉबी हे ठेवली आणि लगेचच सेकंदामध्ये त्याला अप्रुव्हल मिळालं.
आणि सगळ्या पत्रकार मित्रमैत्रिणींना
हे खूप भारी आहे.
क्या बात है. जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल या कार्यक्रम?
विनंती आहे की आपण आपल्या लेफ्ट हँड साईडला
2 जून पासून रोज रात्री 10 वाजता मी भेटायला येतो झी मराठीवर देव माणूस मधला अध्याय.
ते झाल्यानंतर आपण मुंबईकडे परत निघणार आहोत.
Thank you so much.
खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
so he सगळी.
Thank you.